दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगर तालुक्यातील निमगाव वाघा येथे PRM soft सोल्युशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांच्या आर्थिक सहकार्यातून सुमारे 7 कोटी रुपये खर्च करून उभ्या राहिलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन 20 ऑगस्टला मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि सेवानिवृत्त सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी, उद्योजक राजेंद्र शिंदे यांसह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या वर्गांचं रिबीन कापून उद्घाटन झालं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करत झाली, तर उपस्थित पाहुण्यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. राजेंद्र शिंदे यांच्या आई शालन काशीनाथ शिंदे, पत्नी सुनीता यांचा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सत्कार केला गेला. PRM soft सोल्युशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांनी गावात स्वखर्चानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि माध्यमिक विद्यालय बांधून विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. निमगाव वाघा गाव आता कॉर्पोरेट गाव म्हणून पुढे येत आहे. त्यांनी गावात स्वखर्चातून सुमारे 10 कोटी रुपयांची कामं केली आहेत. इतर कॉर्पोरेट कंपन्यांनीही शिंदे यांचा आदर्श घेऊन गावाशी नाळ जोडली तर ग्रामीण भागाचा विकास होईल, असं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि सेवानिवृत्त सनदी अधिकारी दळवी यांनी केलं.
निमगाव वाघा गावामध्ये जिल्हा परिषदेची जी प्राथमिक शाळा आहे त्या शाळेसाठी नवीन इमारत ही अतिशय भव्य स्वरूपामध्ये बांधलेली आहे. आणखी या कामासाठी PRM कंपनीचे फाउंडर अँड चेअरमन राजेंद्र शिंदे यांनी पुढाकार घेतला. राजेंद्र शिंदे हे निमगाव वाघाचेच सुपुत्र आहेत, भूमिपुत्र आहेत. फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की ज्या गावामधून पुढं जाऊन मोठे झालेले उद्योजक, किती उद्योजक आपल्या गावाकडे माघारी वळून बघतात हा प्रश्न आहे. आणि यासाठी राजेंद्र शिंदे यांचं हे उदाहरण सगळ्यांना अतिशय अनुकरणीय आहे. त्यांनी स्वतः निमगाव वाघा गावामध्ये हा जो काही प्राथमिक शाळेचा जो परिसर आहे त्या पूर्ण परिसराचा अतिशय सुंदर पद्धतीने विकास केलेला आहे.
अतिशय सुंदर इमारतीचं डिझाईन करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरॅक्टिव्ह पॅनेल, म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये खडूफळ्याच्या ऐवजी स्मार्ट TV या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. यामुळं भविष्यामध्ये निमगाव वाघामधील मराठी शाळेचा, विशेषतः पहिली ते चौथीच्या वर्गातल्या शाळांचा दर्जा अतिशय उत्कृष्टपणे वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. श्री राजेंद्र शिंदे यांच्या पुढाकारातूनच नवनाथ विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने इथे जे नवनाथ विद्यालय आहे त्या विद्यालयाच्या विकासासाठी सुद्धा राजेंद्र शिंदे यांनी पुढाकार घेतला आणि अतिशय सुंदर प्रकारची नवोदय नवनाथ विद्यालयाची इमारत सुद्धा बांधलेली आहे. अशा पद्धतीने राजेंद्र शिंदे यांनी त्यांच्या PRM कंपनीच्या CSR फंडामधून आणि स्वतःच्या निधीमधून प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि गावाच्या विकासाची अनेक कामं इथे त्यांनी केलेली आहेत. राजेंद्र शिंदे यांचा हा जो पॅटर्न आहे, विकासाचा पॅटर्न, एक वेगळा पॅटर्न या निमित्तानं ग्रामविकासामध्ये दिसून आला. तो सुद्धा इतरत्र पसरला जावा आणि प्रत्येक उद्योजकाने आपापल्या गावामध्ये निमगाव वाघाच्या पद्धतीनं, राजेंद्र शिंदे यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या गावाच्या विकासामध्ये मोठे योगदान द्यावं, अशा प्रकारचं मी आव्हान या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू इच्छितो.
CSR फंडाचा मूळ उद्देशच आहे, जे कामं सरकारी व्यवस्थेतून होऊ शकत नाही ते CSRच्या माध्यमातून व्हावेत, म्हणून त्यासाठी CSR फंडातून म्हणजे राजेंद्र शिंदे साहेबांनी आपल्या कंपनीच्या माध्यमातून निमगाव वाघा या आपल्या स्वतःच्या गावात एक जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा 5 कोटी रुपये खर्च करून अतिशय सुंदर केलेले आणि यातून सर्वसामान्य गोरगरिबाची मुलं निश्चितपणे दर्जेदार शिक्षण घेऊ शकतील. कारण जिल्हा परिषदेची शाळा ही ज्यांची आर्थिक क्षमता नाही त्यांच्यासाठी असेल, म्हणून निमगाव वाघामध्ये ज्या प्रकारची शाळा झाली ही जर प्रत्येक उद्योगपतींनी आपण घेतलेल्या दत्तक गावात याच पद्धतीने केली तर सर्वसामान्य गरिबाची मुलं चांगल्या प्रकारे उद्याच्या स्पर्धेमध्ये गुणवत्तादायी शिक्षण घेऊन टिकू शकतील.
शिंदे साहेब असतील, इतर गावचे सगळे पदाधिकारी असतील, हे ज्यावेळी शाळेसाठी इतकं योगदान देतात, मला असं वाटतं का आता आमची शिक्षकांची जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे. ज्यावेळी सगळ्या पायाभूत सुविधा, सगळ्या सुविधा शाळेमध्ये मिळतात, तर माझ्या शिक्षकांची जबाबदारी आहे का तितक्या ताकदीचं गुणवत्तापूर्ण शिक्षण या शाळेमध्ये आपल्याला कसं देता येईल याची सुद्धा जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घ्यायची. आणि मला असं वाटतं फक्त भौतिक सुविधा नाही तर शाळेमधून अतिशय गुणवत्तापूर्ण विद्यार्थी कसे बाहेर पडतील, जे शिष्यवृत्ती धारक होतील, जे आमच्या नवोदय विद्यालयामध्ये जातील, इतर आमच्या मिशन आरंभ सारख्या परीक्षांमध्ये यशस्वी होतील, आमच्या इस्रोच्या परीक्षेमध्ये यशस्वी होतील, अशा पद्धतीचं त्या दर्जाचं त्या ताकदीचं गुणवत्तेचं शिक्षण आपण या ठिकाणी द्यावं अशी मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आता माझ्यापूर्वी गावच्या वतीने ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, त्यांनी सांगितलं का पोपटराव पवार साहेबांचा उल्लेख केला आदर्श गावाच्या दिशेनं, मला वाटतं आता ग्रामस्थांची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. आता शाळेच्या पासून सुरुवात झाली, सगळ्या सुविधा तुम्हाला शिंदे साहेबांनी गावामध्ये दिल्या, तर मला वाटतं निमगाव वाघा हे गाव आता ह्या जिल्ह्यातलं एक आदर्श गाव म्हणून पुढं कसं येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि याची सुरुवात कुठं होते मी तुम्हाला सांगतो. मी नेहमी एका गोष्टीबद्दल मी प्रत्येक ठिकाणी बोलत असतो. ज्या ठिकाणच्या लोकांना आपल्या अधिकारांबरोबरच आपल्या जबाबदाऱ्यांचं, आपल्या कर्तव्याचं भान आहे ना, ते गाव म्हणजे खरं आदर्श गाव असं मानणाऱ्यातलं मी आहे. आणि मला असं वाटतं की याची सुरुवात तुम्ही ग्रामपंचायतीपासून करा. आपल्या ग्रामपंचायतीची करवसुली त्या ठिकाणी 100% झाली पाहिजे. आपल्या गावामध्ये मृतजल संधारणाचं काम जसं दळवी सरांनी असेल, पोपटराव पवार साहेबांनी असेल त्यांच्या गावात केलं, तसं काम आपण इथून पुढं आपल्या गावामध्ये करावं. मोठ्या प्रमाणात आपण वृक्षारोपण करावं. अनेक गोष्टी आपल्याला करता येतील. आणि मला असं वाटतं की निमगाव वाघ्याला लोक फक्त शाळा नाही तर गाव बघायला या ठिकाणी कशी येतील यासाठी सगळ्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी एकजुटीनं पुढे यावं आणि एक निमगाव वाघा एक आदर्श गाव नजीकच्या भविष्यामध्ये कसं निर्माण करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे.
काय होतं, सगळीकडे आपण पाहिलंय की जिल्हा परिषदच्या शाळा पूर्ण देशामध्ये जरी आपण पाहिलं तर त्या शाळा काय असतात, एकदम जीर्ण झालेल्या शाळा आहेत आणि शासन जेवढ्या प्रकारे प्रयत्न करतायत ते त्या पद्धतीने प्रयत्न करतायत. म्हणजे जे तुम्ही आता काही रिसेंटली पाहिलं असेल की शाळेखाली एक काहीतरी राजस्थानमध्ये अशी काही घटना घडली की त्याच्यामुळे छोटे छोटे मुलं दबले गेले होते, शाळेतली जीर्ण झालेली अवस्था होती. सगळ्याच ठिकाणी शासन प्रयत्न करू शकत नाही, पण अशा ठिकाणी जर कॉर्पोरेट जे जग आहे आणि आपल्याला एक मनातून इच्छा असली पाहिजे की अशा छोट्या छोट्या मुलांसाठी काहीतरी करायला पाहिजे ना आपण. विशेष म्हणजे प्रायव्हेट शाळा खूप चांगल्या पद्धतीने आहे, पण जर आपण शासकीय शाळा जर पाहिल्या तर त्यांची दुरावस्था आहे. मग आज आम्ही एक असं हे दाखवून दिलंय की किती चांगल्या प्रमाणात एक मराठी शाळा, जिल्हा परिषदची आपली मराठी शाळा ही उभा राहू शकते. आणि त्याचंच हे उदाहरण म्हणजे हे दाखवायचं आहे आम्हाला महाराष्ट्रामध्ये की एक उद्योजक अशा गोष्टी करू शकतो, तर प्रत्येक गावात एक एक उद्योजक आहे, तर प्रत्येक गाव वर आणायला आणि तिथलं जे विकास करायला हा खूप मोठा सहभाग याच्यातून तयार होऊ शकतो.
यावेळी नंदुरबार येथील उपवनसंरक्षक संतोष सस्ते, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी शैलेश मोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी भास्कर पाटील, माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी संध्या गायकवाड, तहसीलदार संजय शिंदे, सहाय्यक लेखाधिकारी रमेश कासार, PRMच्या मुख्य प्रशासकीय अधिकारी सुमन कुरेल, मुख्य रणनीती अधिकारी नितीन भराडिया, जनसंपर्क अधिकारी तबाजी कापसे, सरपंच उज्ज्वला कापसे, उपसरपंच किरण जाधव यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.